राहत योग एवं निसर्गोपचार फाउंडेशन भुसावळ यांच्या माध्यमातून भुसावळ शहरामध्ये हास्य योग शिबिराचे आयोजन करण्यात येत आहे. विश्वगुरू जितेन कोही यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम भुसावळ शहरातील कमल गणपती हॉल या ठिकाणी संपन्न होणार आहे. दिनांक 8 व 9 फेब्रुवारी रोजी व 8 फेब्रुवारी रोजी पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम देखील कमल गणपती हॉल या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. सदर पारितोषिक वितरण महाराष्ट्र राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री नामदार संजयजी सावकारे यांच्या उपस्थितीमध्ये पार पडणार आहे. प्रसिद्ध मान्यवर विशेष अशी उपस्थित दर्शवणार आहे. यामध्ये उद्घाटक म्हणून कंवरलालजी संघवी, उद्योजक जळगाव, भुसावळ शहरातील नामांकित डॉक्टर, सामाजिक कार्यकर्ते व हास्यसेवक हे फार मोठ्या संख्येने उपस्थित राहणार असून हास्य योगामुळे देखील आपलं मानवी शरीर हे निरोगी राहू शकतं. या संबंधित पूर्वपत्रकार परिषद येऊन हास्यगुरू महफूज अली यांनी पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली व भुसावळच्या जनतेने या शिबिरामध्ये उपस्थित राहून जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात याचा लाभ घ्यावा, जेणेकरून आपले आयुष्य सुखकर आणि आनंदमय होऊ शकतं. कोणताही एक रुपया न खर्च करता निसर्गाने दिलेली अमोल संपत्ती म्हणजे हास्य आणि या हास्यातून देखील आपले शरीर आपण निरोगी ठेवू शकतो, अशाची माहिती यावेळी हास्य योग गुरु डॉक्टर महफूज अली यांनी माहिती दिली.
की राहत योग एवं निसर्गोपचार फाउंडेशन भुसावळ, जे की एक रजिस्टर्ड संस्था आहे, आम्ही 2 दिवसाचा हास्ययोग सेशन आयोजित करत आहे भुसावळमध्ये. त्याचे स्थान असेल कमल गणपती हॉल आणि या कार्यक्रमाला विशेष आकर्षण म्हणून दिल्लीहून हास्य योग केंद्र इंडियाचे जे आमचे गुरुवर्य आहे जितेन कोही भुसावळला 2 शिबिर घेणार आहे. तर आम्ही सर्वांना विनंती करतो की याचा लाभ घ्यावा. याच्यामध्ये आम्ही विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. तसं 2 दिवसाचं शिबिर असेल, त्याच्याच बरोबर हास्ययोगचे जे पारितोषिक वितरण, जे ॲन्युअल पारितोषिक वितरण आम्ही करत असतो, ते यावेळेस भुसावळला आहे आणि एक सांस्कृतिक कार्यक्रम देखील आयोजित केलेला आहे. त्याचं पुढील डिटेल आमचे वरिष्ठ योग शिक्षक श्री वसंत बडेल सर करतील.
ते हास्य योग शिबिर आदरणीय जितेन कोळी यांच्या उपस्थित होणार आहे. त्यासाठी आपण 8 फेब्रुवारीला आदरणीय इटी पांडे, DRM Bhusawal, त्याचबरोबर सुनील कुमार सुमन, ADRM Bhusawal, Krishnakant Pingale, उपविभागीय पोलीस अधिकारी, सारिका गर्ग, वरिष्ठ मंडल इंजिनिअरिंग आणि सौरभजी गोयल साहेब, वरिष्ठ मंडल इंजिनिअरिंग हे उपस्थित राहणार आहेत.
करण्यात आलेलं आहे. त्यात 9 तारखेला कंवरलालजी संघवी यांच्या हस्ते या 9 तारखेच्या शिबिराचं उद्घाटन होईल. त्यात विशेष उपस्थिती राहणार आहे राजेंद्र घोगे पाटील, की जे BJPचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत. त्याचप्रमाणे डॉक्टर वसंत चौधरी, डॉक्टर तुषार पाटील, डॉक्टर निलेश महाजन, श्री निलेश वाघ, बाजारपेठ पोलीस स्टेशनचे PI आहे ते, शेखर एस गौड हे स्टार ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या श्रीमती गीता गौड या देखील उपस्थित राहणार आहे. तर या कार्यक्रमाला बहुसंख्येने उपस्थित राहून या हास्ययोगाचा लाभ भुसावळकरांनी आणि परिसरात.
क्या आपको नहीं लगता आपका भी एक अच्छा सा घर हो? लगता है ना? तो हम लाए हैं आपके लिए आपके सपनों जैसा घर. ये घर 1000 स्क्वायर फीट में है और 800 स्क्वायर फीट में बिल्डअप किया हुआ 1 BHK row house है. इसमें आपको हॉल, बेडरूम और किचन मिलेगा और उसी के साथ 24 घंटे पानी की सुविधा भी है. इलेक्ट्रिक फिटिंग और बोरिंग भी यहाँ पर आपको मिलेगी और आप पीछे के स्पेस पर एक शानदार बगीचा भी बना सकते हो. अगर आप इसको लेते हो तो सेम डे इसकी रजिस्ट्री हो जाएगी और ये आपके नाम पर भी हो जाएगा. इसका एड्रेस है तनारिका होटल के pass, Sakri Phata, national highway number 6, Bhusawal. Booking करने के लिए और ज्यादा जानकारी के लिए आप स्क्रीन पर दिए गए नंबर पर कांटेक्ट कर सकते हो.